राहुरी तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत एक बारा वर्षीय परप्रांतीय मुलगी पतंग उडवताना विहिरीत पडली आणि तिचा पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाल्याची घटना दहा जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान घडली. नेपाळ येथील एक कुटुंब राहुरी तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत खिळेवस्ती रोड परिसरात राहत होते राहत आहे. मयत मुलीचे वडील एका हॉटेलमध्ये आचारी म्हणून काम कर करतात. त्यांना दोन मुले व दोन मुली आहेत. त्यापैकी बिनिता बिष्णू थापा ही बारा वर्षाची मोठी मुलगी असून ती पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत होती. सुमारे पाच महिन्यांपूर्वी ती नेपाळ येथून आली होती. मुलीने हट्ट केल्यामुळे तिचे वडील बिष्णू थापा यांनी तिला पतंग आणून दिली. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेदरम्यान ती मुलगी इतर मुलांबरोबर आपल्या घराजवळ पतंग उडवत होती. पतंग उडवीत असताना ती मुलगी तेथे असलेल्या एका विहिरीत पडली आणि पाण्यात बुडू लागली. तेव्हा इतर मुलांनी आरडाओरडा केला. त्यावेळी परिसरातील सर्जेराव जाधव, तुषार बाचकर यांनी ताबडतोब धाव घेऊन विहिरीत उड्या मारल्या आणि पाण्यात बुडालेल्या मुलीचा शोध घेतला. त्यानंतर मुलीला दोरीनं बांधून विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. सचिन धसळ आणि सचिन गुंजाळ या रुग्णवाहिका चालकांनी तिला तातडीनं राहुरीतील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. यावेळी मयत बिनिता या मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.